नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे स्टारग्राफी यूट्यूब चॅनलवर. चौदा वर्ष, हो तब्बल चौदा वर्षाचं लग्न, पण तरीसुद्धा एक अभिनेता सोशल मीडियावर येऊन असं लिहितो की हा वनवास कधीच संपू नये. आता प्रश्न असा आहे की एवढ्या आनंदाच्या क्षणी वनवास हा शब्द का वापरला गेला? हा शब्द मजेशीर आहे की यात काही खोल अर्थ आहे? आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत रितेश देशमुख आणि जेनेलिया डिसूजा या सगळ्यांच्या लाडक्या कपलची एक सुंदर, भावूक आणि थोडीशी शॉकिंग गोष्ट. तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रितेश देशमुख आणि जेनेलिया डिसूजा यांच्या लग्नाला चौदा वर्ष पूर्ण झाली. चौदा वर्ष म्हणजे फक्त आकडा नाही मित्रांनो, चौदा वर्ष म्हणजे समज, संयम, भांडण, माफी, प्रेम आणि आयुष्यभराचा प्रवास. या खास दिवशी रितेशने आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक छोटासा पण खूप खास व्हिडिओ शेअर केला. व्हिडिओ साधा होता, पण कॅप्शनने मात्र संपूर्ण सोशल मीडियाला हलवून टाकलं. रितेशने लिहिले, चौदा साल हो गए शादी को, ये वनवास कभी ना खतम हो, हॅपी Anniversary बायको. आणि इथूनच सुरू झाली चर्चा, कौतुक आणि प्रश्नाची सबराबबरी. आता इथेच थोडं थांबूया. वनवास हा शब्द आपण ऐकतो तेव्हा डोळ्यासमोर येतो रामायण, संघर्ष, दुःख आणि त्याग. मग रितेश देशमुख आपल्या लग्नासाठी असा शब्द का वापरले? खरं सांगायचं तर हा शब्द टोमणा आहे, मजाक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप प्रेमळ आहे. लग्नानंतर आयुष्य बदलतं, स्वतःसाठीचा वेळ कमी होतो, जबाबदाऱ्या वाढतात आणि या सगळ्या प्रवासाला रितेश मजेशीर भाषेत वनवास म्हणतो. पण हा वनवास दुःखाचा नाही, हा वनवास आहे प्रेमाचा, कुटुंबाचा आणि एकमेकासाठी जगण्याचा. फक्त रितेश नाही, जेनेलियाने या खास दिवशी आपल्या भावना व्यक्त केल्या. जेनेलियाने इंस्टाग्रामवर त्याच्या लग्नाच्या सुंदर भावूक फोटो शेअर केल्या. मेहंदीचे फोटो, हळदीचे क्षण, फेऱ्याचा तो पवित्र क्षण, प्रत्येक फोटोमध्ये एकच गोष्ट दिसत होती, खरं प्रेम. आणि जेनेलियाने लिहिलं, I love you partner, today, tomorrow and forever. You will always be my forever chapter in this beautiful story called life. हा मेसेज वाचून अनेकांचे डोळे पाणावले, कारण आजच्या काळात असं प्रेम फार कमी पाहायला मिळतं. या पोस्टवर लाखो लोकांनी लाईक्स केले. कोणी म्हणतं हॅपी Anniversary दादा वहिनी, तर कोणी लिहिलं इतकं सुंदर बायको असेल तर वनवास कसला.
काही चाहत्यांनी तर असंही लिहिले, तुम्ही दोघं म्हणजे खऱ्या आयुष्यातील परफेक्ट लव्ह स्टोरी आहात. सोशल मीडियावर एकच चर्चा सुरू आहे, हे कपल वेगळं का आहे? चला थोडं मागे जाऊया. दोन हजार तीन साली तुझे प्रेम कसम या चित्रपटातून रितेश आणि जेनेलिया पहिल्यांदा एकत्र आले. पडद्यावर नाही तर हळूहळू खऱ्या आयुष्यात हे नातं जुळून गेलं. कोणताही गाजावाजा नाही, कोणतीही अफवा नाही, फक्त मैत्री आणि प्रेम. तीन फेब्रुवारी दोन हजार बारा रोजी या प्रेमकथेचं लग्नात रूपांतर झालं आणि आज चौदा वर्षानंतर हे प्रेम तितकंच ताजं आहे. लोक रितेश आणि जेनेलियाला इतकं का आवडतात? कारण ते खोटं परफेक्ट दाखवत नाही. ते साधे आहेत, आपल्या मुलाशी जोडलेले आहेत आणि एकमेकांचा आदर करतात. ते एकमेकांना आजही दादा वहिनी म्हणतात आणि हा साधेपणा लोकांच्या मनात भिडतो. म्हणून रितेशचा वनवास हा शब्द दुःखाचा नाही, तो शब्द आहे आयुष्यभराच्या सोबतीचा. तुम्हाला काय वाटतं, हा वनवास मजेशीर आहे की खूप भावूक? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.